Hello friends, good morning. मी नीना.
मी अनु, तुमचं Anu Neenu vlogs मध्ये सहर्ष स्वागत आहे.
आज आम्ही फिरायला चाललोय कुठे बाळा?
महाबळेश्वर.
महाबळेश्वर. तुम्ही पण येता का आमच्यासोबत फिरायला? चला.
आता आपण पुण्यावरून निघालो आहेत आणि आता 10 वाजले आहेत.
बघू आता आपण किती वाजता पोहोचतोय. चला तर मग आपण ट्रॅव्हल आता सुरू केलंय. सगळे डोंगर हिरवेगार झालेत ना आता मस्त पावसामुळे, छान वाटतं बघायला. पुढे बोगदा आहे. आता कोणता बोगदा आहे आपल्या पुढे? Katraj चा का? Katraj चा घाट आता हाच आहे का Katraj चा घाट? बोलतात ना Katraj च्या घाटात ट्रॅफिक, पण आज शनिवार असून पण आपल्याला असं ट्रॅफिक असं मिळत नाहीये ना, व्यवस्थित आहे. म्हणजे आता काय माहिती, गोकुळ दुधाची गाडी ऑलमोस्ट याच साईडनी येतं ना हे दूध सगळं, म्हणजे satara, सांगली, पुढे कोल्हापूरवर ना हे सगळे उत्पादन आहेत ना, दूध उत्पादन जास्त. पुढे बोगदा आहे 500 मीटर्स वरती. नवीन Katraj टनल. आता आपण आलोय Katraj च्या बोगद्याजवळ. छानच आहे ना डोंगर वगैरे हिरवेगार झालेत मस्त. हो छान. <laughs> Katraj चा बोगदा. आज खरंच आश्चर्य वाटतंय, शनिवार असून सुद्धा आपल्याला ट्रॅफिक लागलं नाहीये. हा रूट कारण जनरली तळ कोकण, मालवण, गोवा, पुढे बँगलोर जाण्यासाठी प्रेफर करतात ना शक्यतो ना. म्हणजे जरी मुंबईला राहत असाल तरी पण तळ कोकणात जाण्यासाठी किंवा मालवणमध्ये, गोव्यामध्ये जाण्यासाठी आहे ना तुम्ही हाच रूट प्रेफर करा. कारण NH 66 म्हणजे मुंबई गोवा जो हायवे आहे तिथे कसं रस्त्याचं अजून काम चालू आहे, प्रत्येक ठिकाणी डायव्हर्जन्स आहेत अजून, म्हणजे ते रोडचं काम पूर्ण असं शेवटपर्यंत झालेलं नाहीये, मधले मधले पॅचेस बाकी आहेत. त्यामुळे काय होतं, आपला अंतर जरी काही एक प्रमाणात फरक असेल कमी जास्त, पण पोहोचण्याचा कालावधी आहे ना आपला, तो ह्या रूटने आपण लवकर पोहोचतो. म्हणजे हा कोल्हापूर वगैरे करत जातो ना, त्या रूटने आपण लवकर पोहोचतो compare to Mumbai Goa highway. बघा एकदा ट्राय करा, कधी मालवण गोव्याला उतरायचं असेल ना तर या रूटने येऊन नक्कीच बघा, तुम्हाला खूप फरक वाटेल. आम्ही आता khed shivapur toll नाकापर्यंत पोहोचलोय. ऍक्च्युली आज लवकर निघायचा प्लॅन होता आमचा सकाळी 6चाच, पण काही कारणास्तव उशीर झाला आणि मग आम्ही जरा 10 वाजता निघालोय, पण आमचा नाश्ता राहिलाय. आता आम्ही तेच शोधतोय की नाश्ता कुठे करायचाय, चांगलं आम्ही ठिकाण शोधतोय. हे बघा khed shivapur toll नाका. तर इथे बरे हॉटेल चांगले आहेत, त्याच्यापैकीच आता बघू कुठे थांबून आपल्याला काय खाता येते.
नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी आहे ना इथे खेड शिवापूरला आहे ना जगदंब हॉटेल म्हणून खूप फेमस आहे. लोक ऑलमोस्ट म्हणजे इथे येता जाताना किंवा त्याच्यासाठी स्पेशल, त्या हॉटेलसाठी स्पेशल इथे येतात. इथलं मटन भाकरी स्पेशल आहे. जेवण खूप छान टेस्टी असतं इकडचं, त्यामुळे बरेच जण इथे प्रेफर करतात येणं. इथे khed shivapur toll नाक्याला की नाही पेरू विकणारे भरपूर आहेत. तर मस्त हिरवेगार पेरू आहे आणि आता कसा सीझन चालू आहे, म्हटलं पेरू घेऊयात. छान त्याने पेरू दिले, तर आम्ही जरा पेरू खाऊन घेतो. आता इथे आम्ही नाश्त्यासाठी आलोय. हायवे लगतच हे हॉटेल आहे, म्हटलं काहीतरी नाश्ता करून घेऊया. इथे आम्ही पहिले पण आलो होतो आणि ह्यांच्याकडचा जो हा शिरा आहे ना खूप टेस्टी असतो. आमच्या घरापासून ना महाबळेश्वर अराउंड 120 किलोमीटर्स आहेत. त्यामुळे जर वन डे कुठे आम्हाला निघायचं असेल, लगेच यायचंय, तर आम्ही महाबळेश्वरच प्रेफर करतो. आणि मेन म्हणजे कसं की तिथे कोणत्याही सीझनला जा तुम्ही, वातावरण सुंदरच असते. त्यामुळे महाबळेश्वर आम्ही खूप म्हणजे छान वाटतं तिथे गेल्यावरती. आज आहे ना मला Pune ते satara संपूर्ण रूटवर माननीय शशिकांतजी शिंदे यांच्या 15 जुलै 2025 पासून महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार सोहळ्याची संपूर्ण तयारी दिसत होती. बऱ्याच ठिकाणी अशी तयारी चालू होती. इथून येता एक गंमत म्हणजे की नाही, याच्या डिवायडरवर म्हणजे या रस्त्याला डिवायडरवर एक असं सलोग एकामागोमाग एक अशी वडाची झाडं आहेत आणि ती एकदम व्यवस्थित आणि सुंदर शेपमध्ये कापली आहेत. तर बघायला एवढी गंमत वाटते ना, या रस्त्याचा देखावा म्हणून आकर्षण वाटते या झाडांकडे बघून. इथे येईपर्यंत पाऊस अजिबात लागला नाहीये, आकाश पण मोकळं आहे. आणि आता काय एक पॉइंटला येऊन ना हा एक वन वे होऊन जातो. इथून सुरू होतो आपल्याला khambatki चा घाट. इकडचे आहेत ना रस्ते असे 3 पदरी आहेत, त्यामुळे गाडी व्यवस्थित नेता येते. तुम्ही रात्रीचं जरी ट्रॅव्हल करत असाल ना तरी हा घाट खूप सेफ वाटतो. हा घाट संपताच की नाही आपण साताऱ्यात प्रवेश करतो आणि सुरुवातीलाच ना इथे असं rajdhani satara म्हणून देखावा केलाय, तो खूपच सुंदर आहे. आता तुम्हाला जर दिसत असेल तर समोरच ही साईबाबांची जी व्हाईट मूर्ती दिसते ना, इथेच तो संपूर्ण देखावा तयार केला आहे. तिथे शिवाजी महाराजांचा पुतळा, त्यांचे मावळे, असं विलक्षण दृश्य इथे दिसतं. आता रस्त्याचं काम चालू असल्या कारणाने आपल्याला इथून ते व्यवस्थित दिसत नाहीये, त्यामुळे मी हे जुने फोटो तुमच्यासोबत शेअर केले.
आपण आता वेळे गावात आहोत आणि इथूनच स्ट्रेट गेल्यावर फर्स्ट राईट जो लागतो तो रूट आपल्याला डायरेक्ट महाबळेश्वरकडे नेतो. पण I think रस्त्याला काम चालू आहे म्हणून आपल्याला पुढचा जो बोपेगाव फाटा आहे तिथनं आज मॅपनी रस्ता दाखवला. इथून आता आपल्याला सर्व्हिस रोडला जायचंय आणि मग राईट घ्यायचा आहे. तो बोपेगाव ग्रामपंचायतीचा रूट लागतो. आता आपण वाई शहरात पोहोचलोय आणि जवळजवळ 1 वाजला आहे. ही जी समोर कमान दिसते ना, त्या कमानीच्या राईटनी गेलात तर महागणपती, वाईचा महागणपती इथून जवळच आहे, 1 किलोमीटरच्या रेंजमध्ये आहे. आणि लेफ्टनी सरळ गाडी ठेवली की तुम्ही पाचगणी महाबळेश्वरला जाता. हे आहे वाई बसस्थानक. हा सुरू झालाय आपल्याला पसरणी घाट. या घाटातनं वरती गेल्यावर आपल्याला पाचगणी शहर लागतं. या घाटातनं वर चढत असताना की नाही बरेच असे मध विकणारे, असे मला वाटते स्थानिक आदिवासी किंवा इकडचे लोक असे मध विकत असतात. सगळीकडे अगदी हिरवगार असं बघायला मिळते. झाडं, डोंगर खूप हिरवेगार झालेत. आणि पावसाळ्यात ना आपण जेव्हा घाटातनं प्रवास करत असतो ना, तिकडचं जे दृश्य असतं ना अगदी नयनरम्य असतं. आम्ही आहे ना पाचगणीमध्येच ऑनेला रिजन्सी बुक केली होती आणि ती अगदी म्हणजे मार्केटमध्येच, पाचगणीच्या मार्केटमध्येच आहे, जास्त लांब नाहीये. हे आपण बघतो या रस्त्यावरच राईटला हे हॉटेल आहे. हा आहे आमचा हॉटेलचा रूम. डबल बेड आहे, कबर्ड, टीव्ही, हे वॉशरूम आहे.
आणि बेडच्या अगदी समोर हा बाल्कनी व्ह्यू आहे. बाल्कनीमध्ये पण त्यांनी टेबल चेअर ठेवले आहेत, छान आहे. समोरच पूल आहे. अन्वेषा आता आत्ताच रेडी झाली आहे, लगेच पूलमध्ये जायचंय लवकर. असा आहे एकंदर हा हॉटेलचा रूम. अन्वेषा, कसं वाटलं तुला इथे?
मला खूप छान वाटलं आणि आमचा ट्रॅव्हल पण खूप छान झाला. आणि आता आम्ही थोड्या वेळातच पूलमध्ये जाणार आहोत जेवून आणि मग आम्ही सगळे मजा करू पूलमध्ये, खूप मजा.
अन्वेषा आहे ना खूप एक्सायटेड आहे पूलमध्ये जाण्यासाठी. आल्यापासून ती घरात बसतच नाहीये, तिला बाहेरच जायचं सारखं पूलच्या इथे. पण आता पहिले तिला म्हटलंय की जेवूनच जाऊयात म्हणून ती थांबली आहे, नाही तर शक्यतो थांबत नाही ती अशा वेळेस. हॉटेलपासूनच बाय वॉक 2 मिनिटावरतीच एक हॉटेल समाधान म्हणून होतं, तर तिथे आम्ही जेवायला गेलो. तिथे त्यांनी 90s मधले त्यांचे हॉटेलचे फोटो लावले होते. तर मला अन्वेषाला विचारायचं तुला जेवण कसं वाटलं? अन्वेषा, काय काय टेस्ट केलं तू?
मी आता वरण टेस्ट करते आणि मग मी भाजीला टेस्ट करेन. वरण खूपच छान बनलंय आणि आता आपण भाजीकडे टेस्ट करू. भाजी पण खूप छान आहे.
हॉटेलमध्ये जेवून आल्यावर अन्वेषा पहिले शिरली ते गेम झोन मध्ये.
खूप मजा येते.
आता आहेत ना संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि आता इथे पाऊस खूपच छान आहे असं. आणि या भागात एवढा गारवा आहे ना की कुठे बाहेर जावंसं पण वाटत नाहीये. खूप छान वातावरण झालंय, अगदी थंडगार. आणि बघा तुम्ही मस्त, मी तर हॉटेलमध्ये रूमवरतीच आहे अजून. बाहेर जायचं प्लॅन होतं पण ह्या पावसात तसं बाहेर जावंसं वाटत नाहीये. इथेच बसून पूर्ण आम्ही मस्त एन्जॉय करतोय. खूप छान झालंय वातावरण. अशा वातावरणात ना मी तुम्हाला माझी एक कविता केली होती, म्हणजे आता झाले बऱ्याच काही वर्षापूर्वी केली होती, ती कविता ऐकवते. पावसावर केली होती प्रेमकविता. एक सर अशी यावी ओली चिंब पावसाची, प्रेमात तुझी या मज भिजवाया. एक सर अशी यावी ओली चिंब पावसाची, प्रेमात तुझी या मज भिजवाया. एक सर अशी यावी तुझे शब्द वेचावया. एक सर अशी यावी तुझे शब्द वेचावया, माझ्या ओठातील ओवी सप्त स्वरात छेडाया. एक सर अशी यावी अन भांबावून जावी, टकमक न्याहाळत तुझे लावण्य पहावी. एक सर अशी यावी तुझी चाहूल देणारी, अन पैंजणात तुझ्या नाद धुंद करणारी. एक सर रिमझिम मघ माझ्यातच यावी, मेघ मल्हार गाताना तुझ्यावर बरसावी. सरींवर सरी याव्या अन तुझ्या माझी या भेटीत, सरींवर सरी याव्या तुझ्या माझी या भेटीत, अन शरमिल्या व्हाव्या ओल्या चिंब त्या मिठीत. तर कशी वाटली माझी ही कविता नक्की सांगा. एकंदरीतच आजचा म्हणजे शनिवारचा संपूर्ण दिवस आम्ही पाचगणीत आमच्या हॉटेलवरच स्पेंड केला. तुम्हाला आमचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.